जालन्यात कोण कुणावरती भारी? मंडळी, hybrid steel, steel rolling mill, बिडी उद्योग, शेतीवर आधारित उद्योगधंदे, दाल मिल, बी बियाणांचे उद्योगधंदे यासाठी प्रसिद्ध असलेल्या जालना शहरात आता नवीन नेतृत्व तयार करण्याचा उद्योग सुरू झाला आहे. मराठा आरक्षणाच्या निमित्ताने मनोज जरांगे पाटील यांच्यासारखे समाजाने सजवलेले नेतृत्व तयार झालं आहे. त्यातच आता त्यांनी जालना लोकसभा निवडणूक लढवावी, त्यांना विजयी करण्याची जबाबदारी मराठा समाज घेईल अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. शिवसेनेचे अर्जुन खोतकर यांनी पहिलेच बाण म्यान केलेले असलं तरी ते नेहमी दानवे यांनाच मदत करणारे नेते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे जर लोकसभेचा सामना दानवे विरुद्ध जरांगे पाटील असा झाला तर सामना रंगतदार होण्याची शक्यता आहे. मंडळी, गेली वीस वर्ष एक हाती गड राखलेला विद्यमान खासदार आणि केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना पराजित करण्यासाठी त्या तोडीचं नेतृत्व जिल्ह्यात उभं राहिलेलं नाही आहे किंवा उभं राहू दिलं गेलेलं नाही आहे. एकोणावीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस असे पाच वेळा ते खासदार झाले. केंद्रीय मंत्री दानवे हे अन्न नागरी पुरवठा मंत्री होते. आता ते रेल्वे राज्यमंत्री पदाची धुरा सांभाळतात. दोन हजार चोवीस सालच्या सार्वत्रिक निवडणुकीत देखील याच मतदारसंघातून त्यांच्याच नावाची चर्चा सुरू आहे. मनोज जरांगे यांच्या मराठा आंदोलनाच्या निमित्ताने एक आव्हान त्यांच्यासमोर उभं राहत आहे असं बोललं जात आहे. जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी निर्माण केलेली भूमी लोकसभेच्या निवडणुकीसाठी वापरावी अशी काहींची अपेक्षा असल्याचं दिसत आहे. जनता पक्षाकडून एकोणावीसशे सत्याहत्तर ते ऐंशी साली पुंडलिक हरी दानवे यांनी सहावी लोकसभा निवडणूक लढवली होती आणि ते जिंकले होते. एकोणावीसशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी ते एकोणनव्वदमध्ये काँग्रेस आयचे बाळासाहेब पवार विजयी झाले होते. एकोणीसशे एकोणनव्वद ते एक्क्याण्णव साली भारतीय जनता पक्षाचे पुंडलिक हरी दानवे पुन्हा विजयी झाले होते. एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव साली काँग्रेसचे अंकुशराव टोपे आणि अकराव्या लोकसभेपासून भाजपचे एकोणीसशे शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव उत्तमसिंग पवार आणि तेराव्या लोकसभेपासून म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णवपासून निर्विवादपणे भाजपचे रावसाहेब पाटील दानवे हे विजयी होत आलेले आहे. विद्यमान स्थितीत जालना मतदारसंघात जालना आणि संभाजीनगर या दोन्ही जिल्ह्यांचे मिळून तीन तीन विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. विद्यमान स्थितीत भाजपचे तीन, शिवसेनेचे दोन आणि काँग्रेसचा एक आमदार या ठिकाणी आहे. जालना मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. नवव्या लोकसभा निवडणुकीपासून ते आतापर्यंत या मतदारसंघात भाजपचीच सत्ता राहिल्याचं आपण पाहिलेलं आहे. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत रावसाहेब दानवे यांनी काँग्रेसचे उमेदवार विलास औताडे यांचा पराभव केला होता.
जालना जिल्ह्यातील जालना, बदनापूर आणि भोकरदन हे विधानसभा मतदारसंघ, तर संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड, फुलंब्री, पैठण हे विधानसभा मतदारसंघ यांचा समावेश या मतदारसंघामध्ये होतो. आणि या सहाही मतदारसंघांमध्ये मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. मराठा समाजाच्या मताच्या जोरावर दानवे यांनी आतापर्यंत पाच वेळेस हा गड सर केलेला आहे. मात्र या मतदारसंघातील मनोज जरांगे यांनी मराठा समाज, ओबीसी समाज मराठा आरक्षणाच्या भावनिक मुद्द्यावर आपल्या बाजूने उभा केला आहे. एस सी आणि ओबीसी समाज काही प्रमाणात जरांगेंच्या मराठा हक्काच्या मुद्द्यावर सोबत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणूक जर झाली तर दानवे विरुद्ध जरांगे अशी जर झाली तर दानवे यांना फटका बसण्याची शक्यता आहे. महायुतीचा भाग म्हणून आमदार अब्दुल सत्तार सिल्लोड तसेच संतोष दानवे भोकरदन, नारायण कुचे बदनापूर, मंत्री संदीपान भुमरे पैठण, हरिभाऊ बागडे फुलंब्री हे आमदार दानवे यांना मदत करतील. मात्र यातील एकही नेत्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आतापर्यंत भरीव कार्य केलेलं नाही आहे असं बोललं जात आहे. आणि म्हणून जरांगे यांनी आरक्षणाच्या भावनिक मुद्द्यावरून निवडणूक लढवली तर त्यांना मतदारांची साथ मिळू शकते. तसेच जालना विधानसभा मतदारसंघ हा कैलास गोरंट्याल यांच्याकडे असल्याने त्या ठिकाणी ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात आहे, तिथून त्यांना मदत मिळू शकते. मात्र त्यांना ओबीसी आणि मराठा समाजाची मोठ व्यवस्थित बांधावी लागेल. सलग पाच वेळा जालना लोकसभा मतदारसंघातून विजयी होणारे भारतीय जनता पार्टीचे नेते केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना आव्हान देऊ शकेल अशा सक्षम उमेदवाराची महाविकास आघाडीकडे वणवा असल्याचं समोर येत आहे. आणि यातूनच विरोधी पक्षाकडून सक्षम उमेदवाराचा शोध सुरू असताना जरांगे पाटील हा एक सक्षम पर्याय ठरू शकतात अशी चर्चा आता जालन्यातील आघाडीच्या नेत्यांमध्ये सुरू झाली आहे. तसंच जरांगे आणि मराठा समाजावर झालेल्या लाठी हल्ल्याची सहानुभूती मिळवण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली होती. परंपरेने हा मतदारसंघ आघाडीतील काँग्रेस पक्षाकडे आहे. मात्र हा मतदारसंघ राष्ट्रवादीने अथवा प्रकाश आंबेडकर यांच्या बहुजन आघाडीने आपल्याकडे जर घेतला तर जरांगे पाटील यांचं मन ओळखून किंवा त्यांचं मन वळवून उमेदवारी दिली तर मतदारसंघ राखता येऊ शकतो. रावसाहेब दानवे राजकारणात वाकबगार नेते आहेत. रावसाहेब दानवे यांच्या निवडणुकीच्या राजकारणात त्यांना वाकबगार मानलं जातं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पहिल्यांदा लोकसभा सदस्यपदी निवडून येण्यापूर्वी दोन वेळेस ते भोकरदन विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत.
भाजपसोबतच विरोधी पक्षातील अनेक लहान मोठ्या नेत्यांशी त्यांचा चांगला घरोबा आहे. काँग्रेसमधील पुढाऱ्यांशी त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत आणि गेल्या निवडणुकीपर्यंत शिवसेना त्यांच्यासोबत होती. यावेळेस शिवसेना सोबत आहे, पण शिवसेना उद्धव ठाकरे गट त्यांच्यासोबत असणार नाही आहे. या नवीन राजकीय समीकरणाने भाजप म्हणजेच रावसाहेब दानवे यांची मतं किती कमी होतात यांचे राजकीय आखाडे बांधणं आता सुरू झालेलं आहे. सलग पाच निवडणुकीतील पराभवामुळे काँग्रेस पक्षातील जनमानसातील प्रतिमा पराभूत होणारा पक्ष अशीच झालेली आहे. दानवेंच्या विरुद्ध सक्षम उमेदवार जरांगे पाटील जर का दिले तर सर्वाधिक चुरशीची लढत या ठिकाणाहून होईल. यापूर्वी दानवे आणि काँग्रेसचे कल्याण काळे यांच्यातील सर्वाधिक चुरशी झालेल्या आहेत. त्यावेळी काळे फार कमी फरकाने म्हणजेच एक हजार आठशे अडोतीस मतांनी पराभूत झाले होते. तर प्रकाश आंबेडकर यांचा फॅक्टर देखील महत्त्वाचा ठरणार आहे. नुकतंच आरक्षणाच्या संदर्भात बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचा सल्ला जरांगे पाटील यांनी जर ऐकला आणि तो अंमलात आणला, त्यामुळे अनुसूचित जातीची सहानुभूती मिळवण्याची त्यांना शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघात जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीन तीन विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. महाविकास आघाडी ही जागा वंचित बहुजन आघाडीकडून सोडवून घेईल. मोठ्या प्रमाणात असलेला मराठा समाज आणि जोडीला असलेला बहुजन समाज, एस सी समाज हा या जागेला जिंकून देईल असं बोललं जातं. मंडळी, दोन हजार एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये झालेल्या तिरंगी लढतीत राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे उमेदवार स्वतंत्रपणे उभे होते. त्यावेळेस या दोन्ही पक्षांचा पराभव करून भाजपचे रावसाहेब दानवे पहिल्यांदाच लोकसभा सदस्यपदावर निवडून आले होते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही काही नावं चर्चेत आलेली आहेत. आमदार राजेश टोपे यांचा घनसावंगी हा मतदारसंघ आहे. मतदारसंघ जालना लोकसभा मतदारसंघात नसला तरी परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये आहे, परंतु जालना लोकसभा उमेदवारीचा विषय निघाला की त्यांच्या नावाची चर्चा हमखास असते. भोकरदनचे माजी आमदार चंद्रकांत दानवे यांचे नाव देखील चर्चेत असते. राष्ट्रवादीकडून ते तीन वेळेस आमदारपदी निवडून आले होते. त्यांचे वडील कैलासवासी पुंडलिकराव दानवे जालना लोकसभा मतदारसंघातून दोन वेळा निवडून गेले होते. आणि याशिवाय पैठणचे माजी आमदार संजय वाघचौरे यांचं नाव देखील इच्छुक उमेदवारांच्या यादीमध्ये घेतलं जातं. तर मंडळी, हा नरेटिव्ह अचानक कसा बदलला? राज्यातलं एक नरेटिव्ह दिसत असताना अचानक दुसरं नरेटिव्ह कसं सुरू झालं असा प्रश्न शिवाजी महाराज विद्यापीठातले राज्यशास्त्राचे प्राध्यापक आणि राजकीय विश्लेषक प्रकाश पवार हे उपस्थित करतात. बीबीसी मराठीसोबत बोलताना ते म्हणतात की भाजपला या परिस्थितीचा फायदा होण्याची शक्यता अधिक आहे असं मला वाटतं, कारण आता काही दिवसांपूर्वीच दिवसांपूर्वीपर्यंतच राज्यातील जनभावना किंवा नरेटिव्ह असं दिसत होतं की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष फुटल्यामुळे त्यांना भावनिक पाठिंबा मिळतोय. आता हा नरेटिव्ह बाजूला पडलाय आणि एक नवीन नरेटिव्ह सेट झाल्याचं दिसतंय आणि तो म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी. आणि याचा अर्थ लोकांच्या जनमताला नवीन आकार मिळतोय आणि या अर्थाने मी म्हणतोय की याचा फायदा हा भाजपला होऊ शकतो. ही केवळ शक्यता आहे, निश्चित असं आपल्याला आत्ताच काहीही सांगता येणार नाही असं ते म्हणतात. मतांच्या बाबतीत बोलायचं झालं तर मराठा मतं ही काही कोणत्या एका पक्षाला सरसकट मिळत नाहीत. वीस वर्षाचा इतिहास आहे. आताच्या परिस्थितीमुळे कुणाची मतं वाढतील यातला महत्त्वाचा भाग आहे की ओबीसी समाजाला काय वाटतं आणि ते आपल्यातलं आरक्षण भाजप सरकार वाटून देणार नाही असं त्यांचं मत आहे. त्यामुळे दुसरीकडे दुसऱ्या मार्गाने मराठा समाजाला दिलेलं आरक्षण न्यायालयात टिकलं नाही आणि मराठा समाजाला कायद्याने टिकेल असं आरक्षण देऊ असं सरकारकडनं सातत्याने सांगितलं गेलं होतं, ते आता देण्यात आलेलं आहे. परंतु दुसरीकडे आंदोलनं होतात आणि ते अधिक आक्रमक होताना दिसतात. दुसरीकडे धनगर समाजांनाही एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी सरकारला आंदोलनाचा इशारा दिला. यामुळे राज्यात एकाच वेळी मराठा, ओबीसी, धनगर ह्या आरक्षणाचा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. आणि याबाबत बोलताना वरिष्ठ पत्रकार प्रशांत कदम सांगतात की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना लोकांकडून मिळणारी सहानुभूती वळवण्याचा प्रयत्न गेल्या काही काळापासून सुरू आहे. हा प्रयत्न वेगवेगळ्या पर्यायांचे प्रयत्न देखील आहेत. तर आताच्या परिस्थितीत ही चर्चा ही बाजूला पडली आहे आणि आरक्षणाचा मुद्दा हा केंद्रस्थानावर आला. वोटिंगबद्दल बोलायचं झालं तर गेल्या निवडणुकीत भाजपचा मुख्य वोटर ओबीसीच होता. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावून मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, यामुळे तो आता कायम राहण्याची शक्यता आहे. खरं तर जरांगे पाटील यांच्या आंदोलनात लाठीचार्ज होण्यापूर्वी या आंदोलनाची कुठेही चर्चा नव्हती. न्यायालयाने आरक्षण रद्द केल्यानंतरही अशा काही संतप्त प्रतिक्रिया आल्या नव्हत्या. लोकांनी ते स्वीकारलं होतं. परंतु अचानक जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील लाठीचार्जमुळे विषय पुन्हा चर्चेत आला असंही काही जण सांगतात.
तर मनोज जरांगे पाटील यांनी मात्र वारंवार हा मुद्दा फेटाळला की यामागे काही राजकारण किंवा राजकीय हेतू आहे असं त्यांनी फेटाळलं आहे. जरांगे पाटील यांनी सरकार निर्णय घेत नसल्याचं सत्ताधारी पक्षांवर सातत्याने टीकास्त्र सोडलं आहे. हा राजकीय मुद्दा नव्हे असं देखील बोललं जात आहे, हा समाजाचा मुद्दा आहे असं सांगतात. तर ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक मृणालिनी या सांगतात की हा विषय पूर्णतः सामाजिक आहे. त्या म्हणतात की राजकीय खेळी आहे काही आत्ताच सांगता येत नाही. मागण्या पाहता कोणी राजकीय पक्ष असेल असं वाटत नाही, पण याचा फायदा, राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न जरूर काही लोक करतील आणि असं मत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक मृणालिनी या सांगतात. त्या सांगतात की मराठा समाज हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठीराखा समाज आहे आणि असं मानलं जातं किंवा जात होतं ते दोन हजार सालापासून, दोन हजार चौदा सालापासून ज्या रीतीने भाजपचं सरकार आलं हे लक्षात घेता मराठा वोट बँक सरसकट आघाडीला मतदान करते आणि असं वाटत नाही. यामुळे मराठा मतं विखुरलेली आहेत. ओबीसी मात्र पक्का आहे, शिवसेना आणि भाजपची वोट बँक राहिलेला आहे आणि हे मांडण्याची अनेक कारणं आहेत. शिवसेनेचे आमदार आणि मोठ्या संख्येने नॉन मराठा असायचं आहे. गोपीनाथ मुंडेंच्या नेतृत्वामुळे भाजपमध्ये ओबीसींना मोठा आवाज मिळाला, चांगलं स्थान मिळालं. जरांगे पाटील यांच्या मागणीबाबत बोलताना त्या सांगतात की जरांगे पाटील हे भावनिकदृष्ट्या मराठा समाजाला सोबत घेऊन चाललेले आहेत आणि त्यावर तोडगा निघणं कठीण दिसत असताना आता सरकारने तोडगा काढला. दहा टक्के मराठा आरक्षण दिलंय, पण ते जरांगे पाटलांनी स्वीकारलेलं नाही आहे आणि भावना उत्कट झालेल्या आहेत. त्यामुळे सिस्टीममध्ये सोडवायच्या कशा याचे काही निकष हे सर सरकारकडे होते आणि त्यामुळे सरकारने दहा टक्क्यांचं आरक्षण जाहीर केलेलं आहे आणि यामुळे मराठा आरक्षण मिळालं आहे, पण ओबीसीच्या आरक्षणाला आता कुठे धक्का लागलेला नाही आहे. पण मागणी ही ओबीसी आरक्षणातून जोर धरू लागलेली आहे. तर हे सगळं आंदोलन हाताळताना सरकारने वेळीच उपाययोजना केल्या नाही असं देखील त्या सांगतात. तर चाळीस दिवसांचा अल्टिमेटम दिलेला असताना आणि आंदोलनकर्ते सारासार विचार करत नाही याची कल्पना असताना सरकारने काहीच न करणं हे थोडंसं कोड्यात टाकणार आहे असा प्रयत्न ते करतायत असं देखील सांगण्यात आलं. तर मंडळी, हे काही विश्लेषकांचे मुद्दे होते जे ओबीसी मतदार, मराठा मतदार, त्याचबरोबर मराठवाड्यातल्या जालना आणि संभाजीनगर या जिल्ह्यातले मतदार किंवा या जिल्ह्यातले जनता, या जिल्ह्यातला समाज हा कशा पद्धतीनं जरांगे पाटील आणि रावसाहेब दानवे यांच्यात जर लढत झाली तर कुणाच्या बाजूने उभा राहील त्यावरती प्रकाश टाकणारे हे काही विश्लेषकांचे मुद्दे होते. तर या सगळ्या मुद्द्यांवरून ही लढत जर झाली तर निश्चितच ही यावेळेस खासदार रावसाहेब दानवे यांना ते जड जाऊ शकतं, परंतु ते निश्चितच हलक्यात घेणार नाही. त्याच्यावरती देखील त्यांच्याकडे काहीतरी रामबाण असायल असेलच <laughs> असंही आपण म्हणू शकतो. ते वेळ आल्यानंतर कळेलच. परंतु हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कळवा आणि कमेंट अवश्य करा. धन्यवाद.